सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। और बोल हल्ला बोल, हल्ला बोल, बोल साथी हल्ला बोल, और हल्ला बोल, हल्ला बोल, बोल साथी हल्ला बोल, और जोर से बोल, हल्ला बोल। सीना तान से।
आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी आज अ, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार साहेबांना, नायब तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात अ, मा- महाराष्ट्र राज्यात पण अनेक समस्या आहेत, त्या शेतकऱ्यांच्या असतील, बेरोजगारांच्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील, महिलांच्या असतील, तसेच अ, या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या पण जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दोन एक महिन्यापासून आंदोलन करतायत, परंतु त्याकडे लक्ष न उपोषण करतायत, त्याकडे लक्ष न देता त्यांचं फक्त अ, जे काही बी जे पी सरकार आहे म्हणा किंवा महायुतीचं सरकार आहे, फक्त धार्मिक आणि अ, धार्मिक तेढ निर्माण करून दोन साठी आज आम्ही मालेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नायब तहसीलदार साहेबांना निवेदन दिले.
आता काय पर्याय बसलेला? फक्त निवेदन आणि निषेध हेच पर्याय बस- बा- बाकी राहिला आहे.
वास्तविक आम्ही अ, हा जो पर्याय आहे तो पहिल्यांदा आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करतो आहोत, तो झाला नाही तर आम्ही रास्ता रोको म्हणा किंवा काय हे काही करता येईल याचा आहे आम्ही विचार करतो आहे. वास्तविक ते पाहिलं तर कांद्याचे भाव जे आहेत आज ते ह- हजार रुपये बाराशे रुपये क्विंटलवरती आलेले आहेत, जे भाव आज पाच हजार रुपये क्विंटल पाहिजे होते. तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून विचार चालू आहे की सरकारला जाग आणण्यासाठी मुंगसे कांदा मार्केटच्या बाहेर आंदोलन, रस्ता रोको करायचा, आंदोलन करायचा व सरकारला जाग आणायची, याचंही नियोजन आम्ही करतो आहोत. दुष्काळाचा पण विषय आहे.
दुष्काळ जाहीर झालेला असं काहीच नाही कार्यक्रम.
गोष्ट आहे.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, पवार साहेब जैसा हो। ईडी सरकार, ईडी सरकार, जब जब मोदी डरता है, ईडी को आगे करता है। जब जब मोदी डरता है, ईडी को आगे करता है। या ईडी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय। या हुकुमशाही सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय।
या
मोदी सरकार, मोदी सरकार.
या हिटलरशाही सरकारचा निषेध असो. या हिटलरशाही सरकारचा, या हिटलरशाही.
Bullets fly, I'm the last one to die.